मला माझा परफेक्ट जोडीदार मिळाला marathalaginsarai.com वर. तोही वेल एज्युकेटेड आणि 96 कुळी मराठा समाजातील. Pune, Mumbai, ठाणे, Navi Mumbai आणि महाराष्ट्रातील हजारो मराठा वधूवरांचे विवाह मराठा लगीन सराई मधूनच जमले आहेत. तुम्ही सुद्धा आत्ताच मराठा लगीन सराई ॲप डाउनलोड करा आणि फ्री रजिस्टर करा. देशावरील आणि कोकणातील मराठा वधूवरांची एकमेव पसंती marathalaginsarai.com.
Maratha Lagin Sarai वधूवर सूचक केंद्रात आपल्याला पाहायला मिळतील 96 कोळी मराठा समाजातील Pune, Mumbai, Satara, Sangli, Kolhapur, Raigad, Ratnagiri, Sindhudurg तसेच परदेशातील विश्वसनीय स्थळे. व्हॉट्सॲपवरही आपला बायोडेटा पाठवू शकता. विश्वासार्ह स्थळांसाठी सर्वांची पहिली पसंती सौ सुजाता कदम संचलित मराठा लगीन सराई वधूवर सूचक केंद्र, मुख्य ऑफिस, कळवा वेस्ट, ठाणे. संपर्क 9594928780 आणि 9821675567. 96 कोळी मराठा वधूवरांची एकमेव.